गौरीपूजन अर्थात ज्येष्ठ गौरीपूजन हा उत्सव हिंदू सनातन धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे. हा सण महाराष्ट्रात सर्वत्र साजरा केला जातो. यास ज्येष्ठा गौरीपूजन असेही म्हणतात. महालक्ष्मीचे पूजन झाले. तिच्या समोर आरास सजावट, सुंदर रांगोळ्या काढण्यात आल्या. महिला घरोघरी जाऊन महालक्ष्मीचे दर्शन घेतात. शहरातील चित्रकार सुरेश लोखंडे यांच्या घरी महालक्ष्मी सजावटीत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांचा गड व राज दरबारचा देखावा सादर केला. रिया लोखंडे हिने गणरायाची सुंदर रांगोळी काढली. साक्षी बिचडे हिनेही महाकाली अवताराची सुंदर रांगोळी रेखाटली. घरोघरी छान सजावटी करण्यात आल्या. सौ प्रगती कुलकर्णी यांच्या घरी जगन्नाथपुरी येथील देखावा सादर केला. बालाजी सुर्वे यांच्या घरी महादेवाला जल अर्पण करणाऱ्या महिलांचा देखावा. सौ सुरेखा शहाणे यांनी केदारनाथ मंदिराचा हुबेहूब प्रतिकृती सादर केली. सौ पाथरकर यांनी ग्रामीण जीवन कलेचे दर्शन घडवले. शहरातील कुंभार गल्ली परिसरात राहणाऱ्या राजू परडे, रवी परडे, प्रकाश परडे यांच्या लक्ष्मीमूर्ती खूप सुरेख व सुंदर होत्या.